नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 61 पाटा जुना माळशिरस हिंदकेसरी मैदान, या मैदानाची मानकरी मागच्या वर्षी बिंदोडचा बादशाह mathur आणि हिंदकेसरी सर्जा ही जोडी ठरली होती आणि प्रेक्षकांना आतुरता होती की ही जोडी यावर्षीसुद्धा आपल्याला दिसेल. पण मित्रांनो, एक मोठी अपडेट आली आहे की उद्याच्या 61 पाटा जुना माळशिरस मैदानात बिंजोडचा बादशाह mathur येणार नाही. मित्रांनो, मी स्वतः राहुलदाना कॉल केला होता. राहुलदा बोलले उद्याच्या मैदानात mathur नाही येणार. दादा थोडे घाईत होते, त्याच्यामुळे मी पुढचं नियोजन विचारलं नाही. परंतु मित्रांनो, बैलगाडा प्रेमी असतील, mathur प्रेमी असतील, त्यांना जर mathur मैदानात असला की खूप आनंद होतो. परंतु मित्रांनो, उद्याच्या या मैदानात mathur आपल्याला दिसणार नाही. तर ही 100% खरी अपडेट आहे, कारण मी जेव्हा माझं लाईव्ह चालू केलं होतं तेव्हा मला राहुलदांच्या मित्रांच्या कमेंट आलेल्या, परंतु मी स्वतः कॉल केला दादांना, पण दादा बोलले उद्या mathur नाही येणार. तर चला मित्रांनो, व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.